नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 15 नोव्हेंबर वार आहे शनिवार आणि आज आहे कार्तिक कृष्ण पक्षात येणारी पवित्र उत्पत्ती एकादशी, ज्याला काही ठिकाणी उत्पन्न एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. वर्षभरात ही एकादशी एकदाच येते म्हणून तिचं महत्त्व खूप मोठं मानलं जातं आणि असं सांगितलं जातं की या दिवशी व्रत केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे अत्यंत प्रसन्न होतात. असंही मानलं जातं की उत्पत्ती एकादशीचं व्रत केल्याने जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी वाढते आणि मनात असलेल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आपल्याला माहितीच आहे की महिन्यात 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगळं असतं. पण पुराणामध्ये सांगितलं आहे की याच एकादशी म्हणजे या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता आणि त्या भगवान विष्णूंच्या कन्या आहेत. त्यामुळे या दिवसापासूनच पवित्र एकादशीच्या व्रताची सुरुवात झाल्याचं मानलं जातं. आणि एकादशी मातेने मूर नावाच्या राक्षसाचा संहार केला होता म्हणून या व्रताला विशेष महत्त्व दिलं जातं. असंही म्हटलं जातं की या व्रताच्या प्रभावामुळे केवळ वर्तमान जन्मातले नाही तर त्या मागच्या जन्मातले पापसुद्धा नष्ट होतात आणि अनेक पिढ्यांना मोक्ष मिळतो. त्यामुळे जे लोक नियमितपणे एकादशी व्रत सुरू करू इच्छितात त्यांनी हे व्रत उत्पत्ती एकादशीपासून सुरू करावं असं शास्त्रात सांगितलं आहे. कारण इथूनच एकादशी व्रताची मूळ सुरुवात झाली होती. हजारो वारकरी आजच्या दिवशी विठ्ठल नामाचा जयघोष करत आळंदीला जातात आणि माऊलीच्या दर्शनानंतर ही एकादशी भक्तिभावाने साजरी करतात. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला जसं महत्त्व असतं तसंच महत्त्व उत्पत्ती एकादशीचं आहे असं मानलं जातं. आणि तुम्ही कार्तिकी एकादशीचं व्रत केलं असेल तर त्याचं संपूर्ण पुण्यफळ मिळण्यासाठी आजचं व्रत करणं हे खूप शुभ मानलं जातं. उत्पत्ती एकादशी हा दिवस अत्यंत पवित्र असल्यामुळे ज्योतिषशास्त्रात या दिवशी काही खास उपाय करायला सांगितले जातात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवार असल्यामुळे संध्याकाळच्या वेळी कापुरासोबत एक खास वस्तू जाळली की घरातले वास्तुदोष, पितृदोष, भांडण, वादविवाद, वाईट नजर हे सर्व दूर होतात आणि सात पिढ्यांचं असलेलं दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची उत्तम प्रगती होते. तसेच घरात सतत लक्ष्मीचा वास राहतो आणि जीवनातील शत्रूंचाही नाश होतो. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि ती कापरासोबत कशी आणि कशा पद्धतीने जाळायची आहे आणि हा उपाय नेमका का करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय खास करून आजच्या शनिवारच्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे.
आणि हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत किंवा अगदी 11 वाजेपर्यंत सुद्धा कधीही करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल तर 6 ते 9:30 या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि हीच ती वेळ असते जेव्हा घरात लक्ष्मीचा प्रवेश होतो. आणि म्हणून या वेळेमध्ये जर हा उपाय केला तर त्या उपायाचं फळ अधिक वेगाने आणि अनेक पटीने आपल्याला प्राप्त होतं. आजची उत्पत्ती एकादशी शनिवारी आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे आणि अशा दिवशी घरात हा उपाय केल्याने घरातील इडापिडा, नकारात्मकता आणि अडथळ्यांची ऊर्जा आपोआप बाहेर जाते आणि घरात लक्ष्मीचा वास होऊ लागतो. आपल्या घरात जेव्हा वाईट ऊर्जा वाढते किंवा सतत ताणतणावाचं वातावरण तयार होतं तेव्हा ते घर लक्ष्मीला अनुकूल राहत नाही आणि म्हणूनच आजच्या विशेष दिवशी हा उपाय केल्याने घरातील दोष दूर होऊन सकारात्मकतेची सुरुवात होते. कापुराचा धूर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो आणि घरात कापूर जाळला की वातावरण शुद्ध, शांत आणि पवित्र होतं. तसेच घरात फिरणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरात आनंदी आणि मन प्रसन्न होणारं वातावरण तयार होतं. या उपायामुळे घरातील वादविवाद, ताणतणाव, भांडणं हळूहळू कमी होतात आणि सुख, शांती, समृद्धी घरामध्ये स्थिर होऊ लागते. घरात जर पितृदोष असेल तर अनेक समस्या निर्माण होतात. मुलांची आणि कुटुंबाची प्रगती थांबते, पैसा येतो पण तो टिकत नाही, कामे अडकतात आणि मनाला शांती राहत नाही. त्यामुळे अशा वेळी हा उपाय अत्यंत उपयुक्त ठरतो. जर तुम्हाला असं जाणवत असेल की घरात सतत भांडणं होत आहेत, नात्यांमध्ये अंतर निर्माण होत आहे, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तणाव वाढतोय किंवा घरातली ऊर्जा जड आणि अशांत वाटतेय, तर आजच्या या दिवशी हा उपाय करणं अत्यंत फायदेशीर ठरेल. हा उपाय नकारात्मक ऊर्जा घरात येऊ देत नाही आणि घरातील लोकांना सुद्धा वाईट नजरेपासून संरक्षण मिळतं. लहान मुलं सतत चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, सांगितलेल्या गोष्टी ऐकत नसतील किंवा त्यांना नजरदोष लागत असेल तर या उपायाने मुलांची अस्वस्थता दूर होऊन त्यांच्यामध्ये शांतता आणि स्थिरता येते. तर हा उपाय करण्याआधी तुम्हाला सर्वात आधी देवघरातला दिवा लावायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून घरात एक शांत, पवित्र आणि प्रसन्न वातावरण निर्माण करायचं आहे आणि त्यानंतर घराचा मुख्य दरवाजा आणि खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा घरातनं सहज बाहेर जाऊ शकेल. आणि त्यानंतर हा उपाय शांत मनाने सुरू करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला त्या कापराच्या भांड्यामध्ये थोडेसे मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल किंवा त्यानंतर त्या कापुरावरती तुम्हाला एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे. दालचिनी ही आपल्या मसाल्यामध्ये आपण वापरतो, पण ही दालचिनी आपण आपल्या घरामध्ये जर कापुरासोबत जाळली तर त्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते.
घरातील अलक्ष्मी इडापिडा ही घरातनं बाहेर जाते आणि एकादशी तिथी ही लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याची खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. आणि म्हणून आपल्याला एक दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो त्या कापुरासोबत ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा सुद्धा त्यासोबत ठेवायच्या आहेत. लवंगा घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका, चांगल्या अखंड 2 लवंगा तुम्हाला पाहून घ्यायच्या आहेत आणि त्या कापरावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यानंतर अगदी थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी सुद्धा चालेल. आणि नंतर ही जी मोहरी आहे तर ती आपल्याला आपल्या घरातल्या मुलांवरनं तुम्हाला डोक्यापासनं ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. उतरवत असताना श्रीराम जयराम जय जयराम श्रीराम जयराम जय जयराम या मंत्राचा जप करा. यानंतर आपल्याला घरातील जो कर्ता पुरुष आहे, जो आपल्या घरामध्ये लक्ष्मी कमावून आणतो किंवा धन कमावून आणतो, तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला ही मोहरी जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहे. घरामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी व्यक्ती आजारी असेल, सतत दवाखाना चालू असेल तर त्या व्यक्तीला दवाखाना करून सुद्धा काही फरक पडत नसेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला ही मोहरी उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ही मोहरी जी आहे तर ती तुम्हाला टच करायची आहे, भिंतींना टच करायची आहे आणि शेवटी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला ही मोहरी वरपासनं ते खालपर्यंत उतरवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही मोहरी सुद्धा तुम्हाला त्या कापुरावरती मातीच्या भांड्यामध्ये किंवा कापराच्या भांड्यामध्ये तुम्हाला ती टाकायची आहे. तर आता आपल्याला प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी मोहरी घेण्याची गरज नाही. एक चिमूटभर मोहरी ही तुम्ही घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं घराच्या मुख्य दरवाजावरनं उतरवू शकता. त्यानंतर आपल्याला हे जे भांडं आहे तर ते देवघरासमोर ठेवायचं आहे. एक मोठी प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला ही पणती किंवा कापूर जाळण्याचं भांडं ठेवायचं आहे, जेणेकरून कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्याचा चटका लागणार नाही. तर हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरती 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडं तुम्हाला तुमच्या देवघरासमोरनं उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. आणि त्यानंतर हे भांडं घेऊन आपल्या घराच्या मुख्य द्वारावरती जायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे कापराचं भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत याच मंत्राचा जप करायचा आहे. आणि कापूर शांत झाला की या भांड्यामध्ये जे काही राख तयार होईल, लवंग दालचिनी जी काही राख तयार होईल तर ती तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती थोडी थोडी तिलक म्हणून लावायची आहे. आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकायच्या आहेत किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा डस्टबिनमध्ये टाकल्या तरी सुद्धा चालतील. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय आज तुम्हाला उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. नक्की करून पहा. या उपायाने तुमच्या घरात असणाऱ्या सर्व अडीअडचणी, नकारात्मकता, दोष, भांडणं दूर होऊन तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होईल.
तसेच तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, तुमच्यावर भरपूर असं कर्ज झालं असेल, लोकांची उधारी तुमच्यावरती असेल, तर आजपासून तुम्ही दररोज संध्याकाळी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या जाळायला सुरुवात करायची आहे. नक्की तुम्हाला या उपायाचा खूप चांगला अनुभव येईल. तुमच्याकडे पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील आणि आर्थिक अडचणी या दूर होतील. तसेच एकादशीचं व्रत जे आहे तर ते तुळशीच्या पूजेशिवाय पूर्ण होत नाही. या दिवशी तुळशीची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व असतं, म्हणून आपल्याला तुळशीपाशी आज एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्या दिव्याखाली तुम्हाला फुलांचा आसन देऊन तुळशीपाशी हा एक दिवा नक्की लावा. तुळशीपाशी जो तुम्ही दिवा लावणार आहे तर त्या दिव्याखाली तुम्हाला तांदूळ म्हणून आसन द्यायचं नाही, कारण एकादशीला तांदूळ हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. म्हणून तांदूळ जो आहे तर तो एकादशीला तुळशीपाशी दिवा लावताना दिव्याखाली आसन म्हणून देऊ नये असं म्हटलं जातं. म्हणून फुलांच्या पाकळ्यांचं आसन द्या किंवा एखादी प्लेट तुम्ही ठेवली आणि दिवा त्याच्यावरती ठेवला तरी सुद्धा चालेल. तुळशीपाशी असा सांगितल्या पद्धतीने तुम्हाला एक दिवा नक्की लावायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.